नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी साधी खिचडी बनवते. तुरीची मुगाची डाळ घेतली आहे आणि तांदूळ घेतले. तर मी हा जो ग्लास आहे ह्या ग्लासाने दोन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास डाळ घेतली आहे. हे माप घ्यायचं, ह्या मापाने परफेक्ट होते खिचडी. आणि हे मी धुवून वगैरे घेतले. त्याच्यानंतर इथे फोडणीसाठी घेतलं आहे हा गरम मसाला घेतला आहे पाव चमचा, राई घेतली आहे, हळद घेतली आहे, कढीपत्ता भरपूर घ्यायचा आणि लसूण 8 ते 9 पाकळ्या आहेत त्या बारीक करून घेतले आणि 5 हिरव्या मिरच्या आहेत त्यामध्ये चिरा देऊन घेतले. इथे घेतली आहे कोथिंबीर आणि टोमॅटो. आता मी फोडणी देते याला. तेल टाकून घेते. आता मी कढीपत्ता टाकून घेते. राई टाकते. आता लसूण आणि मिरची टाकून घेते. लसूण थोडा लाल झाल्याच्या नंतर मग टोमॅटो टाकते. व्यवस्थित थोडं मिक्स करून घ्यायचं. आता लसूण लाल झाली आहे, थोडा गरम मसाला, थोडी हळद. जास्त गरम मसाला नाही टाकायचा. आणि चवीला पण खूप छान होते हा खिचडी. काय काय जण फक्त मुगाच्या डाळीची करतात, पण मुगाच्या डाळीची एवढी पण चव नाही लागत जशी मिक्स डाळ घेतल्यानंतर छान वाटते खायला. आता तांदूळ आणि डाळ टाकून घेते. आणि 2 वाटी तांदूळ होता, 1 वाटी डाळ होती, तर त्याच्या डबल पाणी घ्यायचं, म्हणजे 6 ग्लास पाणी घ्यायचं आणि अजून थोडं पाव ग्लास घ्यायचं, पाव ग्लास किंवा अर्धा ग्लास.
आणि आता हे सगळं मिक्स करायचं. आणि माझ्या मोठ्या व्हिडिओना लाईक करत जा, शेअर करा आणि व्हिडिओ बघा. फक्त शॉर्ट व्हिडिओज बघता, पूर्ण व्हिडिओ जे आहेत ना मोठे ते पण बघत जा, म्हणजे मला पण लवकर लवकर पुढे जाता येईल. मी अजून थोडी हळद टाकते, जास्त पण हळद टाकायची नाही, नाहीतर मग ते राखटवणी लागते. आता मी 6 ग्लास पाणी टाकलंय, मोजूनच घेतलं होतं मी ग्लासाने. आता चवीप्रमाणे मीठ. आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. कोथिंबीर टाकूया. परत एकदा मिक्स करूया. आणि आता मी झाकण लावून घेते आणि 3 शिट्या द्यायच्या. त्यामध्ये खिचडी काढून घेते आणि एकदम मस्त झाली. एकदम गरम गरम वाफ येते. आणि ह्याच्याबरोबर लोणचं, पापड वगैरे असेल तर पापड वगैरे घ्यायचं, नाही तर मग भेंडीची भाजी वगैरे. ही बघा मंडळी, आपली खिचडी तयार झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.